नमस्कार. आज आपण डायबिटीज, प्रमेह, मधुमेह या रोगाचं पथ्य बघूया. यामध्ये ज्याच्या ज्याच्याने कफ वाढतो, कफकारक गोष्टींचं सेवन केल्यामुळे डायबिटीज वाढायला मदत होते. <clears throat> यामध्ये अस्य सुखम स्वप्नसुखम दधिनी ग्राम्योदक अनुप्रसाह पयांसी अशा प्रकारे आयुर्वेदामध्ये ग्रंथामध्ये आपल्याला वर्णन बघायला मिळतं. अस्य सुखम म्हणजे बसून राहणे, सतत बैठे काम करणे, दुकानामध्ये आपल्या कामाच्या ठिकाणी सतत बसून राहणे, याच्यामुळे डायबिटीज वाढायला मदत होते. अति झोप घेणे, अति आळस करणे हेही डायबिटीजला कारणीभूत ठरतं. त्यानंतर <clears throat> दुधाचे पदार्थ, दूध, दही, चीज, पनीर यांचंही सेवन आपल्याला मधुमेहाला हानिकारक ठरतं. त्यानंतर पाण्याचं अतिसेवन करणं. मग आजकाल म्हटलं जातं की भरपूर प्रमाणात पाणी प्या, पण ते चुकीचं होतं. कंट्रोलमध्ये नियंत्रित असं पाणी प्यायला पाहिजे. नंतर नवीन प्रकारचं जे धान्य आहे, म्हणजे आत्ताच तयार झालेलं शेतामधलं धान्य, गहू, तांदूळ, हे लगेच असं सेवन नाही करायला पाहिजे. एखादं वर्ष ठेवून जुनं झालेलं धान्य वापरावं, त्याच्यामुळे त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी राहतो आणि शुगर नियंत्रित राहायला मदत होते. बसून राहणाऱ्या प्राण्यांचं मांस, बसून राहणाऱ्या प्राण्यांचं दूध, दुधाचे पदार्थ हे खाण्याने डायबिटीजला वाढायला मदत होते. मैद्याचे पदार्थ, बेकरी, पाव, बटर, खारी टोस्ट, बिस्किट यांचं सेवन, बिस्किटामुळेही आपल्याला थोडं नुकसान बघायला मिळतं. <clears throat> तर आता आपण काय करायला पाहिजे, तर बसून न राहता भरपूर दिवसभरात हालचाल व्हायला पाहिजे आपल्या शरीराची. कोरडं खायला पाहिजे, भाकरी, भाजलेले पदार्थ आपण जास्ती सेवन केले पाहिजेत. त्यानंतर वजन कंट्रोल राहील, नियंत्रित राहील, कमी राहील अशा प्रकारचा प्रयत्न आपल्याला करायला पाहिजे. कमी प्रमाणात पाण्याचं सेवन करायला पाहिजे आणि दूध, दुधाचे पदार्थ जसं आपण मगाशी बघितलं त्याचंही प्रमाण कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे. नियमित आणि नियंत्रित आहार घ्यायला पाहिजे. नियंत्रित म्हणजे अति प्रमाणात खाण्याचं टाळलं पाहिजे आणि वेळेत जेवायला पाहिजे. तेव्हा आपल्याला डायबिटीजला कंट्रोल राहायला किंवा कमी राहायला नक्कीच मदत होते. धन्यवाद.